नमस्कार, मी pramila. माझ्या चॅनल तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कैरीची चटणी. एक कैऱ्या मी स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या करून घेतल्या आहे. सर्व अशा कोरड्या कपड्यांनी पुसून घेतल्या आहे आणि हे मी कैऱ्या आता अशा पद्धतीने कट करून घेत आहे. सर्व कैऱ्या मी अशा पद्धतीने कट करत आहे. कवळी कैरी आहे तर त्याच्यामधली कोय अशी छोटाले निघतात, ती कोय पण आपल्याला काढायची आहे. आता हे सर्व मी कोय काढून घेतले आहे. आता एका बाउलमध्ये टाकत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, जे करून आपल्या कैऱ्या कवळ्या आहे एक तुरट लागतात. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये मीठ 4 चमचे मी मीठ टाकलं आहे आणि जेवढं आपल्याला कैऱ्या भिजल एवढंच पाणी ठेवायचं. हे 15-20 मिनटं ठेवायचं. 15-20 मिनटं झाले आहे माझे. आता हे कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेते त्याच पाण्याने, मिठाच्या पाण्याने. पुन्हा असं पाणी त्याच्यातलं पुन्हा निथळून काढायचं आहे. सर्व असं चोळून घ्यायचं आहे मिठाच्या पाण्यात असल्यामुळं. आणि ह्या मी आता ह्या स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे. कोरड्या करून घ्यायचे आपल्याला एकदम अशा पूर्ण असं नॅपकिन असं कोरड्या असं दाबून घ्यायचे आहे. पूर्ण पाणी त्याच्यातलं निघलं पाहिजे असं. सर्व कैऱ्या मी अशा पद्धतीने कोरड्या करून घेत आहे. माझ्या कैऱ्या झाल्या आहे, कोरड्या स्वच्छ कोरड्या करून झाल्या आहे. आता मी एका ताटामध्ये किसणीनं अशा पद्धतीनं किसून घेत आहे. कैऱ्याचे साल सगट आपल्याला किसायचं आहे, कारण कैऱ्याचे सालमुळं छान चटणी चविष्ट अशी लागते, खमंग अशी कडकपणा असतो त्या चटणीला, छान अशी लागते. ही सर्व कैऱ्या मी अशा पद्धतीनं किसून घेणार आहे.
आपला मिठाच्या पाण्यामुळे आपले तुरटपणा कडवटपणा हे निघून जातो आणि कैरीची साल असल्यामुळे आपले कैरी चटणी पण एकदम टेस्ट लागती. हे अशा पद्धतीने आम्ही सर्व कैऱ्या आता किसून घेणार आहे. झाल्या माझ्या किसून कैरी. आता आता हे कैरी सर्व गोळा करून घ्यायची. त्याच्यामध्ये जर कैरीचे तुकडे मोठे असेल तर ते काढून टाकायचे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला कुठलं मटेरियल टाकणार आहे ते बघा. मी काय काय वस्तू टाकणार आहे. मी सर्वात आधी भाजून जिरा कूट केली तयार ती टाकत आहे 1.5 चमचा. आणि भाजलेले जिरे पण टाकत आहे 1 चमचा. भाजलेले तीळ, सफेद तीळ ते मी टाकत आहे 3 चमचे. हिरवी मिरची मी 4 बारीक कट करून घेतलेला आहे, त्या मी टाकत आहे त्याच्यामध्ये. एकदम बारीक कट करून घ्यायची आपल्याला हिरवी मिरची. आणि आपल्याला मीठ टाकायचं. तर पहिलं आपण मीठ टाकलेलं आहे कैरीमध्ये, त्यासाठी आपल्याला थोडंच टाकायचं मीठ. हे मी हे अर्धे अर्धे 2 चमचे टाकले, म्हणजे 1 चमचा मी मीठ टाकलं. आणि गूळ पण मी किसून ठेवला होता, तो आता त्याच्यामध्ये टाकता, एवढा खडा घेतला आहे. हे सर्व आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं सर्व एक जीव करून घ्यायचं आहे. आपण हाताने पण करू शकतो आपण असं. पुन्हा हे गूळ आपल्याला सर्व कैरीला लागला पाहिजे. आपण त्याच्यात मीठ पण टाकलं आहे, काळं मीठ टाकेलं आहे त्याच्यात. आपली चटणी झाली तयार बघा. आणि चटणी आपल्याला कोणतीही भाजीबरोबर सोबत आपल्याला तोंडी लावायला खाता येते किंवा चटणी खिचडी भात करतो आपण त्यावेळेस पण एवढी भारी लागते ना, टेस्ट बघा तुम्ही करून आणि मला सांगा. आणि याचा कलर पण एवढी छान आणि असंच आपण खायला म्हणजे गेलं तर तोंडाला पाणी सुटतं, एवढं छान लागते. तुम्ही करून बघा, मला सांगा नक्की कमेंट करून.
किती छान कलर आला बघा. आणि वरतून आपल्याला असं थोडेसे भाजलेले तीळ टाकत आहे मी. तुम्ही नक्की करून बघा. आवडले तर मला कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर ते पण सांगा माझं. बघा किती छान दिसतोय कलर त्याचा. Okay, bye bye.